नमस्कार मित्रांनो, मी मारुती मोहोळकर. मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांना कृषी विभागाच्या माध्यमातून सिंचन साधने व सुविधाच्या अंतर्गत पी व्ही सी पाईप आणि एच डी पी पाईपसाठी अनुदान हे दिले जाते आणि या अनुदानासाठी ऑनलाईन पद्धतीनं अर्ज कसा करायचा तर तेच आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही जर का चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशा प्रत्येक नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन ही तुमच्यापर्यंत येत राहील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आपण जर पाहिलं तर राज्यातील शेतकऱ्यांना पी व्ही सी पाईपसाठी प्रति मीटर पस्तीस रुपये, जास्तीत जास्त चारशे अठ्ठावीस मीटरपर्यंत हे अनुदान हे दिलं जातं. तर एच डी पी ई पाईपसाठी प्रति मीटर पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त चारशे अठ्ठावीस मीटरपर्यंत हे अनुदान दिलं जातं. आणि या अनुदानासाठी शेतकऱ्यांना Mahadbt farmer स्कीमच्या माध्यमातून ऑनलाईन अर्ज करावा लागतो. त्यासाठी तुम्हाला ऑनलाईन महाडीबीटी फार्मरच्या पोर्टलवरती यायचं आहे. त्या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला लॉग इन करायचं आहे. लॉग इन करताना तुमचा युजर I D आणि पासवर्ड हा टाकायचा आहे. लॉग इन I D आणि पासवर्ड जर नसेल तर तुम्ही तुमचा आधार क्रमांक टाकून येणारा ओ टी पी जो आहे तो ओ टी पी टाकल्यानंतर तुमचं त्या ठिकाणी लॉग इन हे करू शकता. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला मित्रांनो या ठिकाणी जी प्रोफाईल आहे ते प्रोफाईल शंभर टक्के भरणं हे आवश्यक आहे. जर तुमचं अकाउंट या ठिकाणी नसेल तर ते अकाउंट तुम्हाला शंभर टक्के भरून पूर्ण करून घ्यायचं आहे. तुमचं प्रोफाईल हे शंभर टक्के भरल्यानंतर तुम्हाला एच डी पी पाईप किंवा पी व्ही सी पाईपसाठी अर्ज करत असताना तुमच्याकडे पीक नोंदणीची जे काही तपशील आहे तो तपशील जोडलेला असणे हे आवश्यक आहे. जी सिंचन साधने आहेत त्याच्यामध्ये विहीर असेल, बोर असेल किंवा सिंचन साधने जोडलेली असणे हे गरजेचं आहे. तर तुमच्याकडे सिंचन साधनाची उपलब्धता असेल तर त्याचं जे काही रेकॉर्ड असेल तर ते रेकॉर्ड ई पाहणीला जर तुमची नोंद केलेली असेल तरच तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येतो. पुढे गेल्यानंतर मित्रांनो तुम्हाला कृषी विभागामध्ये अर्ज करावरती क्लिक करायचं आहे. पुढे अर्ज करावरती क्लिक केलं तर तुम्हाला कृषी यांत्रिकीकरण साधने, सिंचन साधने व सुविधा, त्याच पद्धतीनं बियाणे, औषधे खाते, फलोत्पादन, छत्रपती शिवाजी महाराज कृषी योजना, सौर कुंपण अशा प्रकारच्या वेगवेगळ्या योजना हे दाखवल्या जातात. तर या ठिकाणी आपल्याला सिंचन व सुविधा याच्यावरती क्लिक करायचे आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचा अर्ज ओपन होणार आहे. त्यामध्ये तुम्हाला तुमचा तालुका हा त्या ठिकाणी निवडायचा आहे, गाव निवडायचा आहे आणि या ठिकाणी तुम्हाला ज्यावेळेस मुख्य घटक तुम्ही निवडता तर मग मुख्य घटकामध्ये तुम्हाला सिंचन साधने व सुविधावरती क्लिक करायचे आहे. बाबवरती आपल्याला पाईपवरती क्लिक करायचे आहे. या ठिकाणी वेगवेगळ्या बाबीही दाखवल्या जातील. तर तुम्हाला या ठिकाणी पाईपवरती क्लिक करायचे आहे. पाईपवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी उपघटकमध्ये H D P E P V किंवा पी व्ही सी किंवा एच डी पी लॅमिनेटर जे काही तुम्हाला जो पाईप निवडायचा असेल तर तो तुम्ही पाईप त्या ठिकाणी निवडू शकता. या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे पाईप हे दिले आहेत, तर तुम्ही पी व्ही सी पाईपवरती क्लिक करायचे. पुढे आपण पाहिलं तुम्हाला ज्या पाईपसाठी ज्या पाईपच्या अनुदानासाठी तुम्हाला अर्ज करायचा आहे तर तो निवडायचा आहे. किती मीटरपर्यंत तुम्हाला तो निवडायचा आहे ते फक्त या ठिकाणी विचारलं जाणार आहे. जास्तीत जास्त चारशे अठ्ठावीस मीटरपर्यंत अनुदान हे दिलं जातं. त्यामुळे त्या ठिकाणी त्याचा प्रमाण जे आहे तर ते घटक आहे ते त्या ठिकाणी टाकायचं आहे. साठ मीटर ते चारशे अठ्ठावीस मीटरपर्यंत टाकायचं आहे. तुम्हाला त्याचं काय चुकलं असेल तर तुम्ही त्या ठिकाणी जे काही तुम्हाला दुरुस्त करायचं असेल ते तुम्ही त्या ठिकाणी दुरुस्त करू शकता. त्यामध्ये साठ मीटर ते चारशे अठ्ठावीस मीटरपर्यंत तुम्ही त्या ठिकाणी देऊ शकता. आणि या ठिकाणी तुम्ही या सर्व बाबी निवडल्यानंतर तुम्हाला पुढे जतन करावरती क्लिक करायचे आहे. जतन करावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही तुमच्या पुढच्या पेजवरती येताल. या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी आपल्याला आपल्या पसंतीच्या बाबी निवडायच्या आहेत, त्यानंतर अर्ज तुम्ही सादर करू शकता. तर त्याविषयी जी सूचना दिली दिली जाते तर त्या बाबी निवडायच्या असतील तर तुम्हाला होम पेजवरती यायचं आहे आणि त्या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला अर्ज करावरती क्लिक करायचे आहे. अर्ज करावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला वेगवेगळे कॅटेगरी या ठिकाणी दाखवले जातील. यांत्रिकीकरण, कृषी सिंचन साधने, तर आपल्याला कृषी सिंचन साधनेवरती क्लिक करायचे आणि आपल्याला या ठिकाणी ओकेवरती क्लिक करायचे. ओकेवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला जर तुम्हाला दुसरा कोणता फॉर्म भरायचा असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी मुख्य पृष्ठावरती यायचं आहे किंवा मग मेनूवरती जायचं आहे. तर मेनूवर तर पहावरती क्लिक करायचे. पहावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी सिंचन आणि सुविधा मुख्य घटकमध्ये दाखवलं जाईल. तर तुम्हाला त्या ठिकाणी क्रमांक एक निवडायचा आहे आणि अर्ज करावरती जे काही डिक्लेरेशन आहे त्याच्यावरती क्लिक करून अर्ज करावरती क्लिक करायचे आहे. आता या ठिकाणी मित्रांनो सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही जर दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये अर्ज केला, अर्ज भरलेला नसेल तर तुम्हाला तेवीस रुपये पण साठ पैशाचं तुम्हाला पेमेंट करावं लागेल. वर्षातून एकदाच हे पेमेंट आपल्याला त्या ठिकाणी करावं लागतं. त्याची पावती देखील आपल्या ठिकाणी दाखवली जाते. तर त्या ठिकाणी तुम्हाला पेमेंटवरती क्लिक करा, त्याच्यावरती क्लिक करायचे आहे. त्याच्यावरती क्लिक करा तुम्ही त्या ठिकाणी नेट बँकिंगवरती क्लिक करू शकता, डेबिट कार्डने देखील करू शकता. तर तुम्हाला नेट बँकिंगवरती क्लिक करायचे आहे. नेट बँकिंगवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला गुगल पेवरती क्लिक करायचे आहे, पे डिटेल्सवरती क्लिक करायचे आहे. खाली पे डिटेल्सवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचे पेज ही ओपन होणार आहे. या ठिकाणी तुम्ही क्यू आर कोडने करू शकता, नेट बँकिंगने करू शकता, एस बी आयवर जे काय तुमची बँक असेल ते मला करायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही क्यू आर जो कोड जो आहे तो त्याने देखील तुम्ही करू शकता. तर Q R U P I Bhim U P I ते सिलेक्ट करायचं आहे आणि त्या ठिकाणी क्यू आर कोडवरती क्लिक करायचे आहे. जसं तुम्ही क्यू आर कोडवरती क्लिक कराल तर तुमच्यासमोर अशा प्रकारचा हा क्यू आर कोड येईल. त्या ठिकाणी तुम्हाला तेवीस रुपये साठ पैशाचं पेमेंट करायचं आहे आणि हे पेमेंट केल्यानंतर तुम्हाला thank you पारचा thank you फॉरचा त्या ठिकाणी तुम्हाला मॅसेज येईल. तुम्हाला पेमेंट रिसिप्ट ही त्या ठिकाणी दाखवली जाईल. या ठिकाणी मी केलेल्या अर्ज मी अर्ज केलेल्या बाबीवरती क्लिक करायचे आहे. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारे छाननी अंतर्गत अर्ज दाखवले दाखवला जाईल. त्या ठिकाणी तुमचा जो काही अर्ज हा त्या ठिकाणी अपलोड झाला, मंजूर मंजूर झाला असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी अपलोड डॉक्युमेंटचं ऑप्शन येईल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे <clears throat> जो अर्ज तुम्ही आणि जो अर्ज इलिजि इलिजिबल लॉटरी असं दाखवत असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला डॉक्टर लॉटरी लागल्यानंतर तुम्हाला डॉक्युमेंट अपलोड करावं लागतील आणि त्यानंतर तुम्हाला ते या योजनेचा हा लाभ मिळू शकतो. त्यानंतर जर तुम्हाला त्याच्यामध्ये लॉटरी लागली असेल तर तुम्हाला एस एम एस येईल. एस एम एस आल्यानंतर तुम्ही त्या ठिकाणी पात्र आहात अशा प्रकारची खात्री करायची आहे आणि त्यानंतर तुम्ही डॉक्युमेंट अपलोड करून जे काही <clears throat> त्याचा लाभ हा तुम्ही घेऊ शकता. तर मित्रांनो अशा पद्धतीने ही महत्त्वाची महत्त्वाची माहिती आपल्याला आवडली तर आपल्या भरपूर साऱ्या मित्रांना नक्की शेअर करा. धन्यवाद.